माणूस हा या सृष्टीचा अविभाज्य आणि मोठा घटक आहे. त्याने निसर्ग नियमाला पायदळी तुडवले तर सृष्टीमध्ये हाहाकार माजणार यात नवल ते काय? माणूस मात्र बिनदिक्कतपणे सृष्टीच्या नियमांना न जुमानता स्वतःला श्रेष्ठ समजून सृष्टीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात याविषयी सृष्टीकडून वेळोवेळी जाब विचारला जातोय. सृष्टी माणसाला काय जाब विचारते हे सांगणारी आजची रचना सृष्टी विचारी प्रश्न माणसा. ही रचना आहे कविवर्य श्री अनिल आत्माराम उदावंत, ज्येष्ठ समुपदेशक, अहमदनगर सावेडी यांची. चला तर मग ऐकूयात. सृष्टी विचारी प्रश्न माणसा, निर्मियाला मी तुझ छानसा. काय दुर्दशा केलीस बाबा, दानव का झालास माणसा? शिस्त लावण्या स्वतःला तू निर्मियले किती देवदेवता. अतिभयाने त्रासून गेला, तुला न कळले कधी माणसा. नशिबाच्या तू अधीन होऊन स्वाधीनतेला गमावले रे. उभेच कापू की आडवे तुझ, विचारतो तू खुशाल फणसा. उतावीळ झाला किती तू, जाणून घेण्या भविष्य सारे. दाणे अंगावर किती ते, ठाव नसे शेतातील कणसा. दृष्टी आड हे करू नको रे, अंश असे तू या सृष्टीचा. निसर्ग नियमाने जगशील तर खचित होशील सुखी माणसा. धन्यवाद मित्रांनो. ही रचना आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.